Welcome back to my channel. इथं बघू शकता सगळा पसारा काढला, ह्याच्यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की किचनची आपली साफसफाई चालू आहे. आणि आतमध्ये बघा कचरा किती आहे. <laughs> तर आता हे सगळं साफ करायचं आहे. बाकी सगळं म्हणजे रूम वगैरे आपलं हॉल सगळं बाकीचं झालेलं आहे क्लीन करून. दोन रूमचे तर ब्लॉग तुम्ही बघितले आणि बाकी हॉल आणि गेस्ट रूमचं तर काही नाही घेतलं शूट, कारण ते म्हणजे परत परत तेच तेच व्हिडिओ रिपीट होतील ना म्हणून. तर इथं आता बघा ट्रॉल्या वगैरे आता अगोदर बाहेर नेऊन ठेवते आणि अगोदर इथला पसारा सगळा आवरून घेते आणि मग परत बाकीच्या तयारीला लागते. तर इथं आता बघू शकता तुम्ही, हे बघा सगळं कट्ट्यावरती काढून ठेवले. आणि किचन साफ करायचं म्हटलं की ना त्या साफसफाईपेक्षा ना ते पसारा आवरूनच घायला येतो. <laughs> काढलं ठेवलेलं असतं ते सगळं काढा, परत ठेवा, परत नव्यानं पुसा, परत नंतर लावा, नाही का. म्हणजे असं वाटतं की बाकीची दमवणूक जास्त होते मेन कामापेक्षा, असं होतं. पण ठीक आहे, आता किचन म्हटलं की तेवढं तर चालणारच नाही का. आता तुम्ही तसं तर काल ॲक्च्युली मला व्हिडिओ काल अपलोड करायला झालं नाही, तर हा ब्लॉग मी तुम्हाला कालच तुमच्यासोबत शेअर करणार होते, त्याच्यामुळे आज मी दोन ब्लॉग टाकते. आता हे सकाळी एक आणि संध्याकाळी एक पहा तुम्ही ह्याच्या पुढचा पार्ट. आणि आता उद्या तर काय आपले घट बसतील, त्याच्यामुळे आज शेवटचा दिवस काय असेल त्या सगळी मला साफसफाई करून घ्यावी लागेल. आता तसं तर तुम्हाला सांगू का, एक 90% माझी साफसफाई म्हणजे आता झालेली आहे, बाकी थोडं थोडं राहिले फक्त. आता ब्लॉगमुळे थोडंसं तुम्हाला लेट पाहायला भेटतं एवढंच. तर घेते इथं आता आवरून. इथं बघा झाडू घेतला मोठा, आतमध्ये कुठं कुठं जाळी पण लागलेली असते ना, आणि व्यवस्थित काढलं तर ठीक आहे, नाही तर त्यात लातच राहते. <laughs> तरी यांनी याच्या अगोदर आम्हाला ट्रॉल्या वगैरे काढून दिलं. तुम्ही बघितलं चैत्रात मी सगळी साफसफाई केली होती, ट्रॉल्या वगैरे सगळ्या बाजूला काढल्या होत्या. त्याच्यामुळे काय झालं की व्यवस्थित क्लीन करता येत होतं. बाहेर नेऊन ट्रॉल्या साफ केल्या, हे ड्रावर सगळे, आणि इथं बसूनच आतमध्ये सगळं व्यवस्थित साफ केलं होतं. पण आता थोडंसं कसं ह्याच्यामुळे बसायला उठायला प्रॉब्लेम येतोय ना, आतपर्यंत झाडू घालवायचं म्हटलं ना जरा थोडं अवघडल्यासारखं होते, पण आता ऑप्शन नाही. <laughs> हां, तर हे बघा किती कचरा निघायला लागला, दिसतंय ना तुम्हाला. आता काय करते की अगोदर तर झाडू वगैरे मारून घेते, थोडंसं कॉक्रोचसाठी स्प्रे मारते आणि मग बाकीचं आवरून घेते. कारण कट्ट्यावरची आता हितली भांडी इथंच घासायची आहेत म्हणून कट्ट्यावर सगळं मांडून ठेवले, त्याच्यामुळे इथलं अगोदर आवरून घेते आणि मग बाहेरचं बाहेर जाते आवरायला. गेस्ट रूम आणि हॉलच्या खिडक्या वगैरे साफ करताना ना ह्यांना सोबतीला घेतलं जरा, कारण ह्यांना परवा काम नव्हतं, थोडेसे निवांत होते, तर म्हटले चल करूया दोघंजण म्हणून, तर दोघांनी करून घेतलं. मग त्याच्यामुळे थोडंसं एक दिवस मला म्हणजे 2 दिवस लागायचे तर मला एक दिवसात माझं काम झालं हॉल आणि ह्याचं गेस्ट रूमचं. त्याचा काही ब्लॉग मी घेतलाच नव्हता तुम्हाला म्हटलं तसं. आणि कसं झालं की दिवस पूर्ण बिझी म्हणजे गेला की इतकं कामात की कळालंच नाही, म्हणजे एवढा टाईम गेलेला. आणि शूटचं असं म्हणजे झालं की माझ्या डोक्यातूनच गेलं ते, म्हणजे असं नाही का आता आपण एकदा कामाला लागलो की फक्त आपल्याला कामच पुढं दिसतं, तसं झालं होतं माझं. त्याच्यामुळे काही ब्लॉग शूट नाहीच केला त्या दिवशीचा. पण ह्यांची मला खूप मदत झाली बरं का, म्हणजे तेवढं आवरायला असं वाटलं की म्हणजे नाही का आता मला किती टाईम लागेल काय अंदाज नव्हता, असं झालं होतं. फक्त वरचंच झालं होतं साफसफाई करून आणि मामांची रूम खालचं, बाकी सगळं तसंच होतं ना त्याच्यामुळे. पण काय नाही, करू लागले ह्यांनी पण, खूप दिवसभर माझ्यासोबत होते आणि बरं वाटलं दोघांनी मिळून केल्यामुळं थोडंसं मला परत जरा थोडं हलकं वाटलं, म्हणजे लई प्रेशर नाही आलं. त्याच्यामुळे आता वाटतं काय नाही, बाकीची सगळी तयारी आपल्या आरामात होऊन जाईल आणि काय मग चालायचं तेवढं. इथं तुम्ही बघू शकता, जवळून दाखवते बघा, हे बघा किती घाण झाले आतमध्ये, तरी नेहमीपेक्षा ठीक आहे. <laughs> म्हणजे दरवेळी जरा थोडं जास्तच घाण होतं, पण ह्यावेळेस तेवढं झालेलं नाही. आणि मेन म्हणजे कुठंतरी एक दोन कॉकरोच दिसतात, ते पण काही दिसत नाही आहेत. तरी काय करतात, अगोदर स्प्रे मारून ठेवते आणि मग बाकीची भांडी घासून घेते, ट्रॉल्या घासून घेते, म्हणजे तोपर्यंत कॉकरोच असतील तर मरून जातील स्प्रेनी आणि मग काय बाकीच परत आवरून घेते. तर चला मग आता घेते अगोदर भांडी घासून. म्हणजे दरवेळी कसं करते की सगळं एकदम पसारा काढून बाहेर नेते ना, आणि मग बाहेर नेऊन तिथं घासून म्हणजे बसून आपलं निवांत घासता येते. पण आत बाहेर आत बाहेर करून एवढं दमून जाते की काही विचारायलाच नको. आणि त्यात 8 वाजता पण स्कूलला गेले, ते दोघं असले म्हणजे जरा हाताखाली थोडी हेल्प होते ना. आता म्हणलं ते यायचे तोपर्यंत वाट बघत बसायची म्हटल्यावर कधी व्हायचं, अगोदरच 1-2 दिवस राहिले होते म्हणून म्हणलं फटाफट करून घेऊया. मग विचार केला की ट्रॉल्यांमध्ये जेवढी भांडी येते ना इथं समोर जे आपले रोजच्या वापरातले आहेत ना, ती सगळी इथंच धुवून इथंच ठेवते आणि बाकी मग ट्रॉल्या वगैरे बाकी मोठे डबे वगैरे ते सगळे बाहेर नेऊन धुवायचे. म्हणून मग तशी तयारी करून म्हणजे तसं प्लॅन करून लागली तयारीला. तर इथं बघू शकता, हे बघा आता हे रोजच्या वापरातली आहेत भांडी. तर आता बाकी मसाल्याच्या डब्या वगैरे आहेत मोठ्या भरण्या, रिकाम्या केल्या नाही आहेत. तर म्हटलं आता जेव्हा जेव्हा ते संपले ना त्यातले मसाले, तर त्या त्या टायमाला ते भरून ठेवलेत ना, म्हणून विचार केला की ह्यावेळेस वरून कुलींना फक्त पुसून घेते, कारण आता कोरडे मसाले सगळे वतायचे आणि परत तेच परत घासायचं, म्हणून म्हटलं वरून फक्त कुलींना पुसून घेतलं की झालं. म्हटलं मसाल्याच्या भरण्या तेवढ्या काही रिकाम्या करत नाही, बाकी सगळं तर आता काढलेलंच आहे. तर इथं बघू शकता, बघता बघता आता जाळी भरली आपली इथं भांड्याची. <laughs> आणि आत्ती बाहेर आहेत, आत्ती म्हटलं मी कपडे धुवून घेते, तुझं तुझं आवर म्हटलं आतमध्ये. तर म्हटलं मग आता मी एकटीच असल्यामुळे आता कॅमेरामध्ये सध्या मी एकटीच आहे. आणि 8 वाजता स्कूलनं आले की मग आहे त्यांची लुडबुड खूप सारी. तरी त्यांनी सांगून गेलेत की आम्ही आल्यानंतर मम्मा डबे धुवा, आम्ही आणून देतो बाहेर वगैरे असं म्हणून. तर म्हटलं चला ठीक आहे, तोपर्यंत बाकीचं तर काम उरकून घेऊया. आणि इथं बघू शकताय तुम्ही बघा आता बाकी जे आपले पॅक वगैरे असतात ना मसाल्याचे, म्हणजे सांबर मसाला वगैरे ते, तर ते सगळं आता काढून घेते आणि मग त्याचे डबे घासून घेते. आणि इथं बघू शकताय सगळे चमचे वगैरे सगळं जे काय होतं भरण्या वगैरे ते बाकीचं इथं सगळं घासून घेतलेलं आहे. आणि जाळीत तर जेवढी बसते तेवढी भांडी बसवली ती. आणि इथं आता ह्या भरण्या आणि हे पसारा वगैरे आहे बराचसा आवरायचा, तर ते घेते आवरून. आणि इकडं बघू शकता बघा किती पसारा लावलेला आहे. खूप टाईम जाणार आहे मला एक एक करून सगळं आवरेपर्यंत. हॉल गेस्ट रूम सगळं साफ करून झालेलं आहे, त्याचा काही मी ब्लॉग केला नव्हता, कारण एकच ब्लॉग तुम्हाला सारखं सारखं बघायला भेटेल म्हणून. आणि इथं बघा आता बाहेर आलेले हे बघा मी सगळ्या ट्रॉल्या आणून ठेवलेले आहेत बाहेर.
आत्ती <laughs> झालं का?
तरी तुम्हाला सांगू का, आता 1 वाजलेले आहेत. आता मी म्हटलं की ती ट्रॉलीला जास्तीत जास्त अर्धा तास लागेल, म्हटलं बाकीचं परत जेवण वगैरे आवरून परत नंतर करता येईल. पण तसं जसं रोज साफसफाई करायला चालू केली ना, तसं मला वाटतं 3:30, 3:45 आणि 4 वाजता जेवण होतं रोजचं सकाळचं. म्हणजे परत उशीर होतं म्हणून सकाळी आत्ती आणि मी नाश्ता करून घेतो. आत्तींना कसं गोळी वगैरे खायची असते शुगर बीची बीपीची, त्याच्यामुळे त्यांना थोडंसं लवकर मी बसवते तसंच, आणि मी थोडं उशीरनाच करते. कारण असं होतं एकदा खाल्लं की परत एवढा आळस येतो ना की कितीही काम पुढं दिसू दे, ओढून ताणून करूच शकत नाही पोटात गेल्यानंतर जेवण. <laughs> त्याच्यामुळे जेवढं होतं तेवढं करायचं आणि परत खाऊन थोडा वेळ एक अर्धा पाऊण तास पडायचं आणि परत संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागायचं. स्वयंपाक झाला 5-5:30ला आवरायचं आणि परत तिथून परत साफसफाईला लागायचं. तर तुम्ही मला काल कमेंटमध्ये म्हटलं ना, ताई एवढ्या रात्रीपर्यंत कशाला काम करते, जरा रेस्ट करत जा. आता कसं हे दसऱ्याचे एवढे 2-4 दिवसच जरा थोडी दगदग असते, बाकी आधीमध्ये काय आपलं रेग्युलर रुटीन असतंच ना. आणि मग परत असं वाटतं की थोडा थोडा टाईम जरी चालला तरी म्हणजे असं वाटतं की तेवढ्या टाईममध्ये व्हायला पाहिजे ना सगळं, त्याच्यामुळे. आणि आता कसं आवरायला सध्या तर एकटीच आहे ना मी इथं, मग असं वाटतं की थोडा थोडा टाईम नको वेस्ट करायला, होऊन जाईल एकदा, काय 1-2 दिवस 4 दिवस होईल अपदा, पण एकदा फटाफट सगळं आवरून झालं की सगळं टकाटक आपलं दसऱ्याला कसं सण असला की थोडं म्हणजे थोडी भारी वाटतं ना, <laughs> उत्साह पण येतो, सगळीकडे घरात चकचकीत झालेलं असतं, त्याच्यामुळे चालायचं आता 2-4 दिवस दगदग आपली थोडी नाही का. <laughs> हां, तर इथं आता बघताय ट्रॉल्या म्हणजे घासते, पण असं झालं होतं 1-2 ट्रॉलीची जी खालची तार असते की नाही ती थोडी निघाली होती, त्याच्यामुळे ना म्हणजे उजव्या हाताला 1-2 ठिकाणी थोडीशी असं कापलं गेलं जरा थोडंसं, त्याच्यामुळे परत काय मला जास्त स्पीड लावता येईना घासून घ्यायला. पण म्हटलं तर ठीक आहे, घेऊ आवरून आता तसंच. <laughs> आणि इथं बघू शकता हे बघा आता सगळ्या ट्रॉल्या इथं घासून कट्ट्यावर ठेवलेले आहेत, ते आता परत आतमध्ये घेऊन जाते आणि पटकन मांडून घेते. बाकी आतलं पण पुसायचं बाकी आहे अजून, फक्त स्प्रे मारून ठेवला होता कॉक्रोचचा, तर घेते आता पुसून ते पण. आता ते स्प्रे मारल्यामुळे आता 2-3 वेळा मला पुसून घ्यावं लागेल, म्हणजे म्हटलं कुठं असतील तर नाही का परत उगाच सगळे घरातून फिरण्यापेक्षा. पण ह्यावेळेस नाही येत कॉक्रोच, त्याच्यामुळे जरा बरं वाटलं, 1-2च दिसले होते, ठीक आहे आता. <laughs> आणि इथं आता बघू शकताय तुम्ही ट्रॉली बाहेर ओढून आतमध्ये वाकून पुसत होते, असं वाटायचं तेवढ्यात आता अडकून बसून यायचं झालं, पण आतपर्यंत पूर्ण मग हात जात नाही ना पूर्ण, असं आहे तेवढं असं वाटतं की आतमध्ये पूर्ण शिरावं लागतं, जेवढं जाता येतं तेवढं मी जाते, म्हणजे थोडंसं जातात तसे माझे हात पोचतात, थोडेसे लांब आहेत हात माझे. <laughs> त्याच्यामुळे मला घरात पण म्हणतात सगळे हात तुझे जास्त लांब आहेत म्हणून, त्याच्यामुळे म्हटलं. आणि म्हणजे एवढं काही लई अपदा होत नाही, पण थोडंसं आता आपलं जसं म्हणजे वजन वगैरे जर वाढलेलं असेल तर होतंच ना. आता गौरी गणपतीमध्ये कसं सगळं डाएट बिएट सगळं कुठं गेलं होतं काही माहिती नव्हतं, काही खाल्लं न म्हणजे जास्त बाकीचं खाण्यात आलं ना तळातळीचं वगैरे इकडे तिकडे, त्याच्यामुळे थोडंसं किलो 1.5 किलो वजन वाढलं होतं माझं. आता परत रुटीन लागली अजून, आता अजून कमी व्हायला लागलं. आणि तुम्ही काल कमेंटमध्ये म्हणला तसं वजन कमी करायचं म्हणलं ना, न डाएट करता दसऱ्यात ऑटोमॅटिक वजन कमी होतं. <laughs> कारण कामच आपलं तेवढं असतं ना, सगळ्यांना काय करतात ताण भूक पळून जाते आपले दसरा काढायचं म्हणलं की. माझंही काही तसंच होतं, आणि इथं आता बघताय तुम्ही, थोडंसं म्हटलं लायझॉल टाकून आतनं थोडंसं पुसून घ्यायला लागले. तरीही किती पुसून काढते तरीसुद्धा आतनं कुठंतरी कोपऱ्याने खचणी बसलेली थोडीशी का होईना घाण निघतेच पुसताना थोडी थोडंसं. म्हटलं अजून एक 2-3 वेळा मला चांगलं ह्याला स्वच्छ पुसून घ्यावं लागेल, तेव्हा कुठेतरी मग स्वच्छ निघेल. <laughs> आणि इथं बघू शकता आता दुपारी 3 वाजलेत आणि आस्था आलेली. आरव दादानं कॅमेरा ॲक्च्युली पकडला होता, त्याच्यामुळे तो काही दिसत नाही कॅमेऱ्यामध्ये. तर ती विचारते एवढा पसारा काढून का, म्हणजे बघून नाही का, का काढलं आहे, कशासाठी काढले, काय आहे मम्मा आता. तर तिच्या प्रश्नांची उत्तर देत देत माझं चालू होतं. आतलं सगळं क्लीन करून झाले, फक्त वरती आता म्हटलं वरचं फर्निचर थोडंसं घेते पुसून, कारण थोडं चिकट चोपट उडलेलं असतं, हाताने आपण ड्रावर ओढलेले तिथेही बरंचसं लागलेलं असते. तर अगोदर थोडंसं लिक्विडनं वगैरे असं नॉर्मल स्पंजनं घासून घेतलं, स्क्रबने नाही बरं का, स्पंजनं. आणि स्क्रबनं कसं लगे रेगा उठतात ना त्याच्यावरती. आणि आता स्वच्छ कपड्याने एकदा पुसून घेते आणि मग परत भांडी लावते. आता तुम्हाला दाखवते मी आतमध्ये, बघा बघा बघू शकता इथं झालं आहे ना क्लीन. <laughs> खूप मेहनत लागली मला, 2-3 तास गेले माझ्याला. <laughs> तर बाकीचा ब्लॉग संध्याकाळी पाहायला भेटेल तुम्हाला. तर इथंपर्यंतचा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण संध्याकाळच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.